सौर ऊर्जा. भगवंतरावांना सरपंचाकडे दुपारी जेवायला जायचे होते. ते आणि त्यांच्या पत्नी 12 वाजण्याच्या सुमारास सरपंचाकडे पोहोचले. सरपंचांनी भगवंतरावांचे स्वागत केले. बैठकीतल्या दिवाणावर भगवंतराव बसले आणि त्यांच्या पत्नी आत गेल्या. भगवंतराव आणि सरपंच गावातील काही समस्यांबाबत बराच वेळ बोलत होते. 1 वाजण्याच्या सुमारास सरपंच घरात गेले. भगवंतरावांच्या पत्नी तेवढ्यात बैठकीत आल्या आणि भगवंतरावांना हळूच म्हणाल्या, काय हो, भोजनालाच बोलावलं होतं ना आपल्याला? आणि आजच न की? म्हणजे काय? मी भलती चूक कशी करीन? अहो, पण स्वयंपाकघरात काही हालचाल दिसत नाही. गॅसची चूल थंड दिसते मला आल्यापासून. भगवंतराव जरा गडबडलेच. पण तेवढ्यात सरपंच आले. म्हणाले, चला आता जेवायला. भगवंतराव आणि त्यांच्या पत्नी साशंक मनाने आत गेले. स्वयंपाक दिसत नाही आणि जेवायला तर आत आणले. काही द्रौपदीची थाळीबिळी मिळाली की काय सरपंचांना? असे भगवंतराव हळूच पत्नीला म्हणाले. तेवढ्यात सरपंचांच्या पत्नी आणि पाठोपाठ त्यांच्या मुली जिन्यातून उतरताना दिसल्या. प्रत्येकीच्या हाती कसले तरी डबे होते. ते डबे उघडताच त्यात वरण, भात वगैरे शिजवलेले अन्न दिसले. स्वयंपाक गच्चीवर केला की काय? भगवंतरावांनी सहज विचारले. सरपंच म्हणाले, होय, सूर्यचुलीच्या सहाय्यानं शिजवलंय हे अन्न. आपल्या गावासाठी 100 सूर्यचुली मागवल्यात मी. आम्हालाही द्या की अशा सूर्यचुली. भगवंतरावांनी मागणी केली आणि म्हणाले, पण खरंच हो, सूर्याची कितीतरी उष्णता आपण वाया घालवतो, हो ना? सरपंचांनी पुष्टी भरली आणि म्हणाले, अहो, वर्षातले जवळजवळ 10 महिने आपल्याकडे ऊन तापत असतं. आपण फारतर धान्य, मिरच्या, कपडे, मासे वाळवायला उन्हाचा वापर करतो. लहान मुलं भिंग घेऊन त्यातून उन्हाची किरणे कागदावर पाडतात आणि आगपेटीची काडी न पेटवताच कागद जाळण्याची जादू करून दाखवतात. खरं तर सूर्यापासून मिळणारी प्रचंड उष्णता आपण वाया घालवतो. पण ही वाया जाणारी उष्णता साठवून एक शक्ती निर्माण करता येते. सूर्याच्या या शक्तीला सौर ऊर्जा म्हणतात.
या सौर ऊर्जेच्या जोरावर अनेक गावातून आजकाल रस्त्यांवरचे दिवे, रेडिओ, टीव्ही चालवले जातात. मोटारी आणि स्कूटर्स देखील सौर ऊर्जेवर चालवण्याचे प्रयोग सफल होत आहेत. क्रूड ऑइल आणि पेट्रोलसाठी खूप किंमत द्यावी लागते. शिवाय ते भरपूर प्रमाणात मिळेल ह्याचा भरवसा नसतो. त्यांचे साठे संपण्याची भीती आहेच. सूर्यापासून मिळवलेल्या ऊर्जेचं मात्र तसं नाही. हे विपुल प्रमाणात मिळते आणि त्यासाठी पैसेही मोजावे लागत नाही. कोळसा, खनिज तेल इत्यादी ऊर्जा देणाऱ्या वस्तूंमुळे वातावरण आणि पाणी प्रदूषित होते. पण सौर ऊर्जेमुळे असा कुठलाही धोका नाही. हे सगळे ऐकून भगवंतराव सूर्यदेवापुढे नम्र झाले आणि म्हणाले, हे सूर्यदेवा, तुझी शक्ती अपार आहे. ती मिळवायला धियो यो न प्रचोदयात. आम्हाला बुद्धी दे. तेजस्विनावधीतमस्तु. आमची बुद्धी प्रखर कर. सौर ऊर्जा. अगदी छान अशी कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.